हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आपण खूप दिवसांनी भेटत आहोत, म्हणजे बरेच 5-6 दिवस झाले आपण भेटलेलो नव्हतो. आणि हे सध्या थंडी असते त्यामुळे हँडी जसे होतील, म्हणजे हाताला पटकन मिळतील असे जॅकेट वगैरे इथे ठेवले जातात, थोडंसं होतं ते तेवढं ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. तर आज खूप दिवसांनी आपला, मी काय बोलते, आज खूप दिवसांनी आपला vlog येत आहे. खूप दिवस झाले मी vlog म्हणजे डेली रुटीनचा वगैरे असा बनवला नव्हता. तर आता संध्याकाळ झाले आहेत, 7:30 वाजलेले आहेत आणि संदीप आज लवकर आलेले आहेत. तर मी सांगितलं चला market ला, मी नेहमी जेवल्यावर जातो, तर चला जेवायच्या आधीच market ला जाऊन येऊया. तर मी market ला चाललेली आहे, आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिकडच्या. तर चला तुम्हीही चला. आणि कसं market आहे, किती गजबजलेलं आहे, काय काय हिरव्यागार अशा भाज्या आलेल्या आहेत, फ्रूट्स आलेले आहेत, हे सर्व आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला आणि मी काय काय घेऊन येते हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण जाऊया आता market ला. तर आता आम्ही इथे बाईकवरच निघालेलो आहोत market ला जाण्यासाठी. आणि इथे रस्त्यातच एक मस्त असं अय्यप्पा मंदिर लागतं, market च्या जवळच आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात मस्त अशा हिरवेगार भाज्या आलेल्या आहेत market मध्ये, कारण हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप मस्त अशा भाज्या असतात आणि ह्या भाज्या सर्व पालघरच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती हे ह्या साईडला मीरा रोडला काही ठिकाणी ना 4-5 अशी एक लेन आहे, तिथे 5-6 जे भाजीवाले बसतात त्यांच्याकडे सर्वांकडे भाजी ही पालघरचीच असते. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरवीगार भाजी आहे. आणि आपण जर गावापासून लांब राहत असू तर आपल्या गावची भाजी जर आपल्याला मिळत असेल त्या ठिकाणी तर ती भाजी घेण्याचा आणि ती भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्याच्यामुळे मी सर्व प्रकारची भाजी म्हणजे जास्तीत जास्त भाजी ह्यांच्याचकडनं घेत असते. इथे मुळा वगैरे होता, खूप प्रकारचे तुम्ही बघू शकता. हरभराही आलेला आहे, हिरवा हरभरा ज्याला बोलतो ते. आणि इथे मस्त अशा सर्व भाज्या होत्या. खूप त्या भाज्या बघूनच असं फ्रेश वाटतं. आणि market मध्ये खूप जास्त गर्दी होती, कारण उद्याला म्हणजे दुसऱ्या दिवशी मार्गशीचा गुरुवार होता, त्याच्यामुळे market अगदी गजबजलेलं होतं. इथे माझं भाजी घेणं चालू होतं आणि इथे दुसरं बाकीचंही मला काय काय सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे जे पालघरवाल्यांकडे मिळत नाही ते मी बाकीच्या ह्याच्याकडनं घेते. जशी टोमॅटो त्यांच्याकडे नसतात ती टोमॅटो मी घेते. आणि पर्व नेहमीच मला हेल्प करत असतो, तर पर्व टोमॅटो घ्यायला मला हेल्प करत होता. त्याचं लक्षच नव्हतं की व्हिडिओ शूट होतोय म्हणून, संदीप व्हिडिओ शूट करत होते. बघा इथे सर्व प्रकारच्या भाज्या. आणि मीरा रोडचं market हे खूप मस्त असं market आहे आणि खूप मोठं आहे आणि स्वच्छ आहे. हा मुलगा एक इथे भाजी विकत होता.
छोटा मुलगा बघा, तुम्ही बघू शकता भाज्या किती फ्रेश आहेत. आणि दुसऱ्या दिवशी मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार होता, त्यामुळे market पूर्ण भरलेलं होतं. अगदी देवीला जे काही सामान लागतं ते सर्व सामान इथे होतं. वेण्या सांगा, देवीचे मुखवटे सांगा, 5 फळं सांगा, जे काही लागतं ते सर्व सामान इथे होतं. आणि खूपच जास्त तिथे गर्दी होती. आणि संदीप व्हिडिओ शूट करत होते म्हणून हा असा त्याला असं व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून असा नखरे करून दाखवत होता तो मुलगा. आणि इथे फळं तुम्ही बघू शकतात, मस्त अशी फ्रेश फळं आहेत. आणि आत्ताशीच अगदी डिसेंबरच चालू आहे पण आंबे आलेले आहेत. आणि पर्वला इथे स्ट्रॉबेरी पाहिजे होती, स्ट्रॉबेरी घ्यायची होती, तीही घेतली. खूप प्रकारची फळं असतात, अगदी फ्रेश, तुम्हाला कलरवरनंच कळत असेल की खूप फ्रेश अशी आहेत. आणि इथे आम्ही बोरं घेणार आहोत आणि पर्वने तिथे बोरं टेस्टही केली. ही बोरं जी आहेत ती खूप मस्त असतात. हे बघा, ही जी हिरवी ही वाली जी असतात, जी ॲपल बोरं नाही, जी दुसरी वाली बोरं असतात ना, ही वाली, ही बोरं खूप गोड लागतात ॲपल बोरपेक्षा, त्यामुळे मी नेहमीच ही बोरं घेते. आणि इथे हा शेंगदाणेवाला होता. शेंगदाणेवाला आता थंडीचं सीझन आहे त्यामुळे शेंगदाणे येतात. आणि ह्या गाडीच्या बाजूला जाताना खूप बरं वाटतं, मस्त अशी गरम हवा येत असते, त्याच्यामुळे थंडीत बाहेर जास्त असल्यामुळे खूप मस्त वाटतं. बघा तुम्ही बघू शकता market फुलांनी सुद्धा market खूप भरलेलं आहे. आणि आमचं सर्व सामान घेऊन झालं आणि आम्ही बाईकवर बसलो आणि आम्ही पुन्हा निघालो घरी जाण्यासाठी. आणि अपोजिट साईडला तुम्ही बघू शकतात खूप जास्त ट्रॅफिक जाम झालेली होती. आणि आम्ही येऊन पोचलो घरी. आणि पर्वाचा मित्र पर्वाची वाटच बघत होता. बघा दोघं कसे गळा भेट घेतात, जसे किती दिवसांनी भेटलेत. त्यांनी खेळायला बॅडमिंटनही आले होते, आणलं होतं. असं दोघं मस्ती करत होते, खेळत होते, असं त्यांचं चालू होतं.
तर market मध्ये जाऊन आलेलो आहोत आणि market मध्ये खूप आज जास्त गर्दी होती, तुम्ही तर बघितलेलीच आहे. कारण आज ना सॉरी उद्याला हे आहे शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे market खूप फुल भरलेलं होतं. अगदी फळं फुलं ही खूप महाग होती आणि खूपच गर्दी होती, तुम्ही बघितलीच आहे. नेहमी गर्दी असते पण आज जरा जास्तच होती. त्याच्यातही मला जास्त सामान घ्यायचं नव्हतं, मी थोडंसं फार घेतलेलं आहे. आणि ते काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. ही घेतलेली आहे कोथिंबीर ही, आणि ह्या सर्व भाज्या बहुतेक मी पालघरवाल्यांकडूनच घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे ही 10 रुपयाला मस्त अशी हिरवीगार आपली गावठी कोथिंबीर मला मिळालेली आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे पालक, मस्त असं आहे, हे 20 रुपयाला आहे, हे पण पालघरचंच आहे. आणि मी पालेभाज्या म्हणजे मेथी सांगा किंवा पालक सांगा, ह्या पालक अशा मेथ्या ज्या पालेभाज्या आहेत त्या मी फक्त हिवाळ्यात येतात तेव्हा, म्हणजे ह्या आपल्या गावठी ज्या येतात तेव्हाच मी खाते. बाकी एरवी इतर सीझनला मी ह्या पालेभाज्या खात नाही, त्यामुळे ह्या सीझनला मी भरपूर अशा पालेभाज्या खाऊन घेत असते. त्याचबरोबर हे घेतलेलं आहे तूर, तुरीच्या शेंगा, आणि तुम्ही बघू शकता तुरीच्या शेंगा इतक्या मस्त आहेत. हे बघा, याची मी भाजी करणार आहे तुरीच्या शेंगा, आणि दाणेही एकदम टपोरे आहेत, मस्त अशा भाज्या आहेत. शेंगा. त्याच्यानंतर दुधी घेतलेला आहे. हा दुधी गोलवाला दुधी आहे. आता आम्ही तर ह्याला दुधीच सांगतो, तुमच्या इथे काय बोलत असेल वेगळं तर मला माहीत नाही. गोल दुधी आम्ही सांगतो. कारण लांबवाले जे दुधी असतात ते तर आपण रेग्युलर नेहमीच खातो. तर मी सांगितलं आता ह्या सीझनमध्ये हे दुधी जास्त येतात, तर हाही घेतलेला आहे. आणि हेही पालघरचंच आहे. मुळ्याची एक जोडी घेतलेली आहे. कोबी घेतलेला आहे, कोबी पण गावठी आहे. त्यानंतर फ्रूटचं पर्वाचं फेवरेट असं फ्रूट्स घेतलेले आहे. फ्रूट्समध्ये ही बोरं आलेली आहेत. ॲपल बोरं पण असतात, पण मी ॲपल बोरं घेतली नाही. ही बोरं खूप जास्त गोड असतात ॲपल बोरपेक्षा. ॲपल बोरं ना कधी कधी मध्ये कीड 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 वगैरे असते, म्हणून ही बोरं घेतलेली आहे मस्त अशी. आणि त्या पर्वाला खूप जास्त पर्वाची डिमांड होती की मला स्ट्रॉबेरी पाहिजे, स्ट्रॉबेरी पाहिजे, म्हणून हा स्ट्रॉबेरीचा बॉक्स घेतलेला आहे एक. ह्याच्यात आता किती आहेत मला वाटतं 10-15 स्ट्रॉबेरी असतील. हा 80 रुपयाला आहे. कसे लागतात माहीत नाही मला, तर मे बी असं वाटतं की सीझन आत्ताच आलेला आहे म्हणून कदाचित आंबट असतील असं मला वाटतं. आता खाल्यावर कळेल. संत्री घेतलेली आहेत, कारण संत्री आता सध्या खूप स्वस्तही आहेत आणि सीझन आहे. आणि मी थोडीच आणलेली आहेत, ऑलरेडी आहेत 2-3 संत्री, म्हणून जास्त काही आणलेली नाही, पण घेऊन लगेच येता येतं म्हणून. आणि सध्या संत्रीचं सीझन खूप जास्त आहे, त्यामुळे आणि आपल्या स्किनसाठी आणि आपल्या आरोग्यासाठी संत्री ही खूप चांगली आहेत. त्यामुळे जास्त करून लेडीजना तर स्किनचा प्रश्न असतो, त्यामुळे स्किनसाठी संत्री खूप चांगली आहेत. त्यामुळे सध्या सीझन आहे तिथपर्यंत खूप जास्त संत्री खाऊन घ्या. मी तर खातेच, तुम्हीही खा. आणि टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोचे पुन्हा एकदा थोडेसे भाव वाढलेले आहेत, थोडेसे वाढलेले आहेत असं मला वाटतं. मी अर्धा किलोच आणलेली आहेत, बस आहेत तेवढी. कारण आता विकेंड आलेला आहे, म्हणजे दोन आज बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार, त्याच्यामुळे मग नंतर मग पुन्हा संडेला जाऊन भाज्या घ्याव्या लागतात, म्हणून ह्या थोड्याशाच भाज्या आणलेल्या आहेत. तर असा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे भाज्यांचा. तुमच्याकडेही कोणकोणत्या भाज्या नवीन आल्या आहेत त्या मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेन. बाय.